श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, तू आज खूप भाग्यवंत ठरणार आहे. या धावपळीच्या जीवनामध्ये तू आज देवासाठी 2 मिनिटे दिले आहेत. जर हा संदेश तुम्ही उघडला असेल तर शेवटपर्यंत ऐका, कारण यात तुमचे भाग्य परिवर्तन करणारे आशीर्वाद तुमच्यासाठी तुम्हाला प्राप्त होतील, यात कुठलीही शंका नाही. देव म्हणतात, मी तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. आज तुमचे सौभाग्य अधिक वाढणार आहे. तुमच्या भाग्यात काही चमत्कार आणि खूप काही आनंदाची बातमी देखील प्राप्त होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू आणि तुझे संपूर्ण परिवार या आनंदाच्या बातमीने खूप काही आनंदी होणार आहात. तुझ्या कुटुंबात हा येणारा आनंद अशा आशीर्वादाने परिपूर्ण आहे जो तुझ्यावर सुखांचा वर्षाव करेल. तुझ्या इच्छा परिपूर्ण होतील. स्वामी म्हणतात, बाळा, आतापर्यंत केलेला संघर्ष आणि तुझी भक्ती सेवा मी पाहिली आहे. तुझ्यासाठी माझे आशीर्वाद खूप काही तुझ्या जीवनात परिवर्तन करणारे आहेत. तू जे काही माझ्याकडे मागत आहेस ती मिळण्याची शुभ वेळ येत आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या सेवेने मी आनंदी झालो आहे. तुझ्या गरजा इच्छा पूर्ण करण्यास मी समर्थ आहे. माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझी सेवा चालू ठेव. सत्कर्म करत राहा. तुझ्या प्रत्येक गोष्टीवर माझे लक्ष केंद्रित आहे. माझे आशीर्वाद हे तुझे खूप काही संघर्ष, ताप आणि खूप काही तुझे त्रास कमी करण्यासाठी येत आहे. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या दारापुढे जे काही येणार आहे ते अगदी शुभ आणि तुझ्या मनाप्रमाणे घडणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझा आनंदाचा वर्षाव मी तुझ्यावर करणार आहे. आता दुःखाची झळकही तुझ्याजवळ येऊ शकणार नाही. जर का तुमचं स्वामीवर विश्वास असेल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी माऊली, मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका.
स्वामी म्हणतात, प्रेम, पैसा आणि चांगले आरोग्य आज रात्री ब्रह्ममुहूर्तावरती तुमच्या जीवनात येणार आहे. तुझ्या प्रार्थनेचे फळ तुला मिळणार आहे. आज तुझे सौभाग्य वाढणार आहे. माझ्या आशीर्वादाने तुझ्या कुटुंबातील प्रत्येकजण आनंदी होईल. तुमच्या चांगल्या कर्माचे फळ स्वीकारण्याची वेळ आली आहे. तेव्हा आनंदी राहा, उत्साही राहा आणि सर्व दूरपर्यंत आनंद पसरवा. डोळे बंद कर आणि मी माझी ही भेटवस्तू स्वीकार कर. उद्या सकाळी एक नवीन सकाळ, एक नवीन आयुष्य आणि तुझ्यासाठी खूप काही चांगले येत आहे, जे तुझ्या आयुष्यात अत्यंत लाभप्रद ठरणार आहे. तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद मी पाहत आहे. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट पूर्ण होईल. तुझे आरोग्य, संपत्ती, शांती टिकून राहील आणि ती वाढत राहील. माझ्या आशीर्वादाने तुला सतत ते प्राप्त होईल ज्यासाठी तू माझी प्रार्थना मनोभावे करत आहेस. स्वामी म्हणतात, तुला कोणीही कितीही कमी समजोत, तुझ्यात काही नावे ठेवोत, तुझ्यात काही कमतरता काढोत, पण त्याकडे लक्ष पुरवू नकोस. तुझ्या मनाला आनंदी ठेव, कारण तुझ्यात जे गुण आहेत ते इतरांमध्ये नाही. तुझ्या कृतीत जे बदल आहे, जे परिवर्तन आहे ते योग्य आहे, कारण तू त्या ठिकाणी आहेस ज्या ठिकाणी असायला हवे. बाळा, माझे आशीर्वाद तुझे सौभाग्य वाढवणारे आहे. आजपर्यंत जे कोणी तुमच्या वाईटावर उठले होते, तुमच्या खूप काही विरोधात बोलत होते, आता ते तुमच्या बाजूने चांगल्या गोष्टी सांगतील. त्यांनी त्यांच्या मागील काळात हे अनुभवले आहे की तुम्ही सत्य कार्य करत आहात, सत्याच्या मार्गावर चालत आहात. तेव्हा आता तेही तुमच्या विरोधात बोलणे थांबवतील. तुमच्या खूप काही कृतींवर त्यांचे लक्ष आहे, पण आता देवही तुमच्याकडे लक्ष पुरवून आहेत. तुमच्यासाठी हवे असलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. ज्यांनी कुणी तुमच्याबद्दल वाईट काही बोलले आहे, त्यांनी तुमच्या विरोधात काही कार्य केले आहे, पण ते आता सर्व काही विसरण्याची वेळ आहे.
बाळा, आता तुला माझी खरी गरज आहे. जशी युद्धाच्या वेळी अर्जुनाला श्रीकृष्णाची होती, तशी आता तुला माझी गरज आहे. आणि हे युद्ध आपणच जिंकू हे लक्षात ठेव आणि आनंदाचं तुझं कार्य कर. तुझ्या मार्गात येणाऱ्या वाईट लोकांना मी त्यांच्या कर्माची शिक्षा देणार आहे, त्यासाठी निश्चिंत राहा. त्यांना हे माहीत नसेल की तू माझा प्रिय भक्त आहेस, पण तुला माहीत आहे. त्यामुळे तू चिंता करणे बंद कर. जेव्हा तू असे वाटत असेल की खूप काही माझ्या हातून निसटत आहे, कुणी माझ्या विरोधात षडयंत्र करत आहे, रचत आहे, तर त्या क्षणाला माझे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण कर. तो तुला खाली पाडताना पाहू इच्छित आहे, तेव्हा तू कुणालाही न सांगता मनात आनंदी हो, कारण त्याचे सर्व षडयंत्र मी खंडित करणार आहे. तुझ्या शत्रूंची तुझ्यावर काहीही परिणाम होणार नाही, कारण मी तुझ्या सोबत आहे. ते काहीही करू शकणार नाहीत, कारण त्यांच्यासाठी मी सतत इथे उभा आहे. स्वामी म्हणतात, कुठल्याही परिस्थितीत घाबरू नकोस. मी तुझ्या सदैव पाठीशी उभा असताना तुला कुठेही घाबरण्याची आवश्यकता नाही. आणि तू जो काही मार्ग धरला आहे तो सत्याचा मार्ग आहे. तेव्हा आता तुला सर्व काळजीतून दूर होणारे आशीर्वाद प्राप्त होत आहेत. स्वामी म्हणतात, येत्या दिवसात तू माझे आभार मानायला तयार होशील, कारण आता तुझ्यासाठी अशा काही घटना घडणार आहेत ज्यासाठी तू देवांकडे प्रार्थना केली आहे, तू ते मागितले आहे, ते आता सर्व तुला मिळणार आहे. तू गरिबांची सेवा कर, अडलेल्यांना चांगला मार्ग दाखव, नेहमी सत्याच्या मार्गावर चाल. कुणी तुला वाईटही बोलत असेल तर ते दुर्लक्षित करून पुढे जाण्याचा मार्ग शोध, कारण मी सतत तुझ्या सोबत आहे. जेव्हा मी हा ब्रह्मांड नायक तुझ्यासोबत असताना तुला कुठल्याही गोष्टीची भीती वाटू देऊ नकोस, कारण मी सतत तुझ्या पाठीशी आहे, तुझे संरक्षण करत आहे. तुम्ही स्वामी भक्त आहात. स्वामींच्या संदेशाला लाईक करा, आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्ही मागितलेले तुम्हाला नक्कीच प्राप्त हो. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील काळात तू स्वतःला आरशात पाहून आनंदी प्राप्त करशील, कारण तुझ्या मनाप्रमाणे खूप काही घटना, अशा शुभ घटना तुझ्या आयुष्यात घडू लागतील. मला माहीत आहे तुमचे मन दुःखी आहे, तुमचे हृदय तुटलेले आहे, तुम्ही आतून खूप दुःखी आहात, फक्त विचारात चिंतेत आहात. त्याच्यासाठी तुम्ही स्वतःला विसरून त्यांच्यासाठी पूर्ण संपूर्ण केले आहे. कार्य ज्यासाठी तुम्हाला देवाने नियोजित केले आहे त्या कार्यांसाठी तुम्हाला निवडले आहे, पण तुमची कोणी लोक किंमत करत नाही. अशा लोकांना तुम्हीही दुर्लक्षित करा, कारण देव तुमच्यासाठी फक्त खूप काही असे आणू इच्छितात जे तुमच्यासाठी सकारात्मक विचार आहे, सकारात्मक गोष्टी आहे, आनंदाच्या बातम्या आहेत. तर मग त्या दुर्लक्षित लोकांकडे का लक्ष द्यायचे? त्याऐवजी देवांचे ध्यान, चिंतन, नामस्मरण करून आपला सत्याचा मार्ग कधीही सोडायचा नाही. बाळा, चिंता करू नकोस. आज रात्री जे तुझी किंमत करत नसतील, पण एक दिवस त्यांना तुझी किंमत नक्कीच कळेल. तू जे त्यांच्यासाठी केले ते स्वीकारून आता ते तुझी माफी देखील मागतील, कारण कर्मबंधनातून मुक्त होता येत नाही. तू जे चांगले कर्म केले आहे त्याचे फळ तुला नक्कीच प्राप्त होईल. आणि ज्यांनी तुझ्या विरोधात काही कट कारस्थान रचले आहे त्यांना आता माझ्या स्वाधीन कर. त्यांच्यावर विचार करणे थांबव, कारण मी सर्व काही पाहत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, माझ्या सेवेत आणि माझ्या नामस्मरणात तू आनंदी राहा, कारण आता तुला त्या लोकांपासून काहीही फरक पडणार नाही. ते तुझा कितीही विरोध केला तरी त्यांच्या मनातील ते काही घडू शकणार नाही, कारण मी सतत तुझ्या सोबत आहे. बाळा, आनंदी राहणे सुरू ठेव. तुझ्या विचारांमध्ये ते सकारात्मक परिवर्तन येताना तुला अनुभव येईल, कारण माझा आशीर्वाद सतत, कृपादृष्टी सतत तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ माझी सेवा करतो, मनापासून आनंदी राहून नामस्मरण करतो, त्याच्यासाठी दुपटीने आशीर्वाद येत आहेत. जेव्हा तुम्ही जे काही विचार करत आहात त्याहीपेक्षा दुप्पट देण्यासाठी मी आज तुमच्यापुढे आलो आहे. तुमचे सौभाग्य वृद्धी होणार आहे. तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तुझ्यासाठी खूप काही असे वातावरण असते ज्यात तुला खूप काही कठीण वाटू लागते, पण त्यावेळेससुद्धा तू माझे स्मरण कर, नामस्मरण कर, ईश्वराला आठवण कर, कारण परमात्मा ईश्वर सर्व काही पाहत आहे. जे चुकीचे आहेत ते चुकीचेच ठरणार आहेत आणि जे सत्याच्या मार्गावर चालतात ते सत्यच होणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा आणि आपल्या कर्मांमध्ये अधिक मन लावा. तुमच्या दिशेने ते सुख, संपत्ती, वैभव आणि आनंद येणार आहेत. निश्चिंत राहा. तुमची आर्थिक प्रगती वेगवान गतीने पुढे जाणार आहे. आज तुम्हाला माझे आशीर्वाद प्राप्त होऊन तुम्हाला सुखाची, आनंदाची बातमी देखील प्राप्त होणार आहे.
स्वामींचा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ती जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्यांचे मन आणि विचार, हृदय देखील स्वामींच्या सेवेत लागेल. अधिकाधिक स्वामी सेवा करण्याची इच्छा जागृत होईल. स्वामी साक्षात अनुभव देण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहे याचा अनुभव देखील तुम्हाला येईल. तेव्हा स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ या नाम जपात अत्यंत शुभ शक्ती आहे, त्याचा अनुभव घ्या. जर तुम्ही याआधी अनुभव घेतला असेल तर होय म्हणून टाईप करा. माझा देव महान असे टाईप करा. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.